ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीत प्रत्येक फेरीनिहाय धाकधूक वाढत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. काँग्रेसचे उमेदवार Praniti Shinde यांना मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य मिळत असल्याचं चित्र अगदी पहिल्या फेरीपासून दिसून येत होतं. तर प्रणिती शिंदेंचा होम ग्राउंड समजला जाणाऱ्या सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात मात्र भाजपचे उमेदवार Ram Satpute हे प्रणिती शिंदेंना चांगलीच टक्कर देताना दिसून येत आहेत. सोलापूर शहर उत्तर आणि सोलापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपला मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात होता. सोलापूर दक्षिण मतदारसंघात भाजपला अपेक्षित मताधिक्य मिळत नसताना दिसून येत आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून Ram Satpute हे किमान तीस हजार मताधिक्य घेतील असं म्हटलं जात होतं. मात्र सातव्या फेरीपर्यंत तरी Praniti Shinde आणि Ram Satpute यांच्यात काट्याची टक्कर दिसून आली आहे. दुपारी दीड वाजेपर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी पाच लाख चोवीस हजार सहाशे ब्याऐंशी मतांची मोजणी पूर्ण झाली आहे. यात काँग्रेसच्या Praniti Shinde यांनी दोन लाख चौसष्ट हजार मते घेतली आहेत, तर भाजपचे आमदार Ram Satpute यांना दोन लाख चव्वेचाळीस हजार पंधरा मते मिळालेली आहेत. Praniti Shinde यांना एकवीस हजार आठशे सदोतीस मते अधिक मिळाली असल्याची माहिती निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर दुपारी दोन वाजता अपडेट केली आहे.